नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा मोरया. गणरायाला वंदन करून आजच्या भागाची सुरुवात करू. आजचं अक्षर क. आजचं अक्षर क. अक्षर पुष्प, अर्थात कशी वळवावी तशी भाषा ही वळते. कशी वळवावी तशी भाषा ही वळते. जे आज प्रथमच हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी सांगते, दीपशब्दभूलद्वारे मी तुमच्यासाठी नवनवीन शब्दसुमने घेऊन येत असते. बहुरंगी बहुढंगी अशी शब्दसुमने, त्यात कविता, अभिवाचन, नावाजलेलं लेखन, गप्पा, स्वरचित साहित्य यांचाही सहभाग असतो. कविता, लेख इत्यादी. आधीचे व्हिडिओ शॉर्ट्स तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला चॅनलची कल्पना येईल. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता. बाप्पासाठी सगळे बाहेरचं डेकोरेशन छान करतात, सजावट अगदी सुंदर करतात, म्हणजे तिथे बाप्पा स्थानापन्न होतात. तसंच आपल्या मनाची सजावट जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपण आयुष्यात पुढे जाऊच शकत नाही, हे मात्र आपण विसरतो. आणि हीच मनाची आरास सजावट करण्याचं काम आपल्याला या चॅनलद्वारे करायचं आहे. हा उद्देशच आहे या चॅनलचा की मनाचं सौंदर्य वाढवत जपत आपण पुढे जायचं आहे. आणि असं सौंदर्य वाढावं, ते जपलं जावं, मनाची मशागत व्हावी, त्याच्यावर संस्कार व्हावेत, हेच आपल्याला साधायचं आहे. आणि मंडळी, या सगळ्याची सुरुवात, संस्कारांची सुरुवात जी होते ती बालपणापासूनच होते, खरं की नाही? आता आपण अवतीभोवती इतक्या गोष्टी आज विकृत पद्धतीने घडताना आपण बघत आहोत. ही गरज आहे ती बालसंस्कारांची, कारण बालवयात आपल्या मनावर जे संस्कार होतात तेच आपण पुढे नेत असतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे संस्कार होण्यासाठीच परमपूज्य कलावती आईंनी बालोपासना ही प्रार्थना मुलांच्या हाती ठेवली आहे खूप वर्षांपूर्वीच. ही बालोपासना खास मुलांसाठी लिहिलेली आहे. ज्यांना बालोपासना काय आहे हे माहिती नाही त्यांना या भागात त्याची मी ओळख करून देणार आहे, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी या सगळ्याचा आनंद घ्यावा ही विनंती. आता बालोपासना करण्यासाठी रोज नियमित प्रार्थना करण्यासाठी लिहिली गेली आहे.
तुम्ही तुमच्या शाळेच्या वेळेनुसार मुलांना नियमितपणे दिवसातून एकदा तरी ही प्रार्थना करायला लावा, त्याची प्रचिती तुम्हाला नक्की येईल. आणि हीच सूचना बालोपासनेच्या पहिल्या पानावर कलावती आईंनी लिहिलेली आहे, ती मी नक्कीच तुम्हाला वाचून दाखवणार आहे. एक कळकळीची विनंती, मुलांच्या हातात मोबाईल नाही तर बालोपासना द्या. बघा, जवळजवळ 90% मुलांना चष्मा लागलाय लहानपणापासून. खरं म्हणजे या वयात मुलांनी खेळलं पाहिजे, मैदानी खेळ. मैदानावर जाऊन खेळणं अपेक्षित आहे, मोबाईल गेम्स नव्हे. त्यामुळे त्यांची प्रगती होणार आहे. वाचन, आपल्या वयाच्या मुलामुलींबरोबर खेळणं हेही महत्त्वाचं आहे. शेअर करणं तितकीच गरज असते या वयाची. मुलांना नक्कीच चांगली लाईफस्टाईल द्यायची आपल्याला, पण योग्य त्या वयामध्ये योग्य ते लाड करा हे सांगण्याची वेळ येऊन ठेपली आहे. आणि हे भान हे मला वाटतं प्रत्येक पालकाला असायला हवं. तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही मुलांच्या हातात एवढ्या लहानपणापासून मोबाईल देणं हे चुकीचं आहे. खरोखर स्मार्टफोनची गरज एवढ्या लहान वयात मुलांना आहे का, हे एकदा तपासून बघा. याच्यावर नक्की विचार करा. ही आता काळाची गरज आहे आणि याचं भान आपण राखायलाच हवं. असं <clears throat> विषयी माहिती बघणार आहोत. ही आहे कलावती आईंची बालोपासना म्हणजेच उपासना. बाळगोपाळांसाठी सूचना लिहिलेली आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. बाळगोपाळांनो, रोज सकाळी आंघोळ झाली की तुम्ही या बालोपासनेतील प्रार्थना म्हणा, म्हणजे तुमचे मन अत्यंत उत्साही बनेल. त्यावर जर शाळेतील अभ्यास केला तर तो पूर्ण तुमच्या लक्षात राहील आणि तुम्ही परीक्षेत नक्की पास व्हाल. मात्र प्रार्थना दररोज व नियमित केली पाहिजे. वडील माणसांच्या धाकाने कपाळाला आठ्या घालून प्रार्थना केल्यास ती देवाला आवडणार नाही. हं. आईने समोर खाऊ ठेविला असता तुम्हाला तो कधी खाईन कधी खाईन असे वाटते की नाही? त्याचप्रमाणे देवाची प्रार्थना कधी करीन कधी करीन असे तुम्हाला वाटले पाहिजे. म्हणजेच देवाचा आशीर्वाद मिळून मोठेपणी सुद्धा प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रसंगी आनंदी राहू शकाल. सुरुवातीलाच मुलांना केलेली आहे आणि त्याची प्रचिती आम्हाला वेळोवेळी आली. आम्ही लहानपणी बालोपासना म्हणायचो आणि त्याची मदत नक्कीच अभ्यास करताना तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर होत जाते.
हे नक्की. तेव्हा कृपया मुलांच्या हाती बालोपासना द्या, मोबाईल नाही. आता या बालोपासनेतील काही भाग आपण ऑडिओ स्वरूपात ऐकणार आहोत. आता आपण बालोपासनेची सुरुवात श्री गणपते यांनी करणार आहोत आणि मग दोन आरत्या ऑडिओ रूपात तुम्ही हे ऐकणार आहात. तुम्हाला थोडीशी झलक बालोपासनेची तुमच्यापर्यंत पोहोचवते. ज्यांना माहिती नाही त्यांनी अवश्य समजून घ्या, त्यातला अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि मुलांना नक्की त्यांच्या हाती बालोपासना द्या, ही कळकळीची विनंती. तसेच चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुमच्यापर्यंत नवीन नवीन शब्दसुमने पोचतील. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा म्हणजे तुमचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला काय वाटतं नक्की नक्की वेळ काढून माझ्यापर्यंत तुमच्या कमेंट्स पोहोचवा. धन्यवाद.
श्रीगणपते विघ्ननाशना, श्रीगणपते विघ्ननाशना, मंगलमूर्ते मूषकवाहना, मंगलमूर्ते मूषकवाहना, तिमिरनाशिसी निज ज्ञान देऊनी, तिमिरनाशिसी निज ज्ञान देऊनी, रक्षिसी सदा सुभक्ता लागुनी, रक्षिसी सदा सुभक्ता लागुनी. खड्ग दे मला प्रेमरूपी हे, खड्ग दे मला प्रेमरूपी हे, मारिन षड्रिपू दुष्ट दैत्य हे, मारिन षड्रिपू दुष्ट दैत्य हे. बालका परी जवळी घे मज, बालका परी जवळी घे मज, ईश जगाचा तू मी तव पदरज, ईश तू मी तव पदरज. मनोहर तुझी मूर्ती पाहावया, मनोहर तुझी मूर्ती पाहावया. लागे दिव्य दृष्टी देई मोरया, लागे दिव्य दृष्टी देई मोरया. पुरवी हे तुला करुणी करुणा, पुरवी हे तुला करुणी करुणा. रम विभजनी कलिमल दहना, रम विभजनी कलिमल दहना. ओवाळू आरती माता कलावती, ओवाळू आरती माता कलावती. पाहता तुझी मूर्ती मन कामना पूर्ती, पाहता तुझी मूर्ती मन कामना पूर्ती. भावे वंदिता तव दिव्य पाऊले, भावे वंदिता तव दिव्य पाऊले. संसारापासून माझे मन भंगले, संसारापासून माझे मन भंगले. तुझ्या भजनी नित चित्त रंगले, तुझ्या भजनी नित चित्त रंगले. झाली रे तापाची पूर्ण शांती, झाली रे तापाची पूर्ण शांती. ओवाळू आरती माता कलावती, ओवाळू आरती माता कलावती. पाहता तुझी मूर्ती मन कामना पूर्ती, पाहता तुझी मूर्ती मन कामना पूर्ती. गौरवर्ण तनुवरी शोभे शुभ्र अंबर, गौरवर्ण तनुवरी शोभे शुभ्र अंबर. दर्शन मात्रे लाभे आनंद थोर, दर्शन मात्रे लाभे आनंद थोर. भाषणे सकल जाती दूर. भाषणे सकल संशय जाती दूर. विशालाक्ष मज दे गुणवंती, विशालाक्ष मज दे गुणवंती. ओवाळू आरती माता कलावती, पाहता तुझी मूर्ती मन कामना पूर्ती. पाहता तुझी मूर्ती मन कामना पूर्ती. ओवाळू आरती माता कलावती, ओवाळू आरती माता कलावती, ओवाळू आरती माता कलावती, ओवाळू आरती माता कलावती. जय जय कृष्णनाथा, तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता. हरली घोर भवचिंता, आरती ओवाळीता. हरली घोर भवचिंता, धन्य ते गोकुळ हो. जेथे करी कृष्ण लीला, धन्य ते गोकुळ हो. जेथे करी कृष्ण लीला, धन्य ती देवकी माता. कृष्ण नवमास वाहिला, धन्य ती देवकी माता. कृष्ण नवमास वाहिला, धन्य तो वसुदेव. कृष्ण गुप्तपणे रक्षिला, धन्य तो वसुदेव. कृष्ण गुप्तपणे रक्षिला, धन्य ती यमुनाई. कृष्णपदी ठेवी माथा, धन्य ती यमुनाई. कृष्णपदी ठेवी माथा, जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता. हरली घोर भवचिंता, आरती ओवाळीता.
धन्य ती नंद यशोदा. ज्यांनी प्रभू खेळविला, धन्य ती नंद यशोदा. ज्यांनी प्रभू खेळविला, धन्य ते बाळ गोपाळ. कृष्ण देई दही काला, धन्य ते बाळ गोपाळ. कृष्ण देई दही काला, धन्य ते गोप गोपी. भोगिती सुख सोहळा, धन्य ते गोप गोपी. भोगिती सुख सोहळा, धन्य त्या राधा रुक्मिणी. कृष्ण प्रेम सरिता, धन्य त्या राधा रुक्मिणी. कृष्ण प्रेम सरिता, जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता. हरली घोर भव चिंता, जय जय कृष्णनाथा. जय जय कृष्णनाथा. जय जय कृष्णनाथा.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. मंडळी, आजची ही आरास मनाची बालोपासनेची ही दीपशब्दभूल तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. तुमच्या कमेंट, लाईकमधून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन शब्दसुमने तुमच्यापर्यंत पोचतील. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.